नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या येथील निंबोराची जत्रा. जाता जाता श्री हनुमंतरायाचे दर्शन. सरळ आम्ही निघालो निंबोळ्यासाठी. निंबोळ्यासाठी जाताना सोनू, मी आणि सागर. जाता जाताच रस्त्यात गुरुद्वाराचे नायगाव येथील दर्शन. पुढे वडनेर मार्गे डाव्या हातावर निंबोळ्यासाठी आम्ही जातो आहे. सोबतच विहंगम असा स्ट्रीट लाईटचा नजारा छान. पोचलो आम्ही आता मंदिर परिसरात. निंबा माताच्या गर्भगृहाकडे जाता जाता महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती अशा या निंबा मातेचे दर्शन घेत उपस्थित पुजारी बाबांच्या हस्तेसुद्धा याची सन्मान सत्कार घेत, श्रीफळ घेत, या वर्षीचा आशीर्वाद तिघंही आम्ही मित्रांनी घेतला. पुढे आमचे डॉक्टर देशमुख साहेब हे सेवा देत होतेच. अवांतर शिक्षक मंडळी ही इथं सेवा कार्यात जोडलेली होती. महाकाली निंबा मातेच्या या सुंदर अशा परिसरात विविध स्वरूपाची पूजा अर्चना असते. सोबतच कुंड जे त्रिवेणी संगम म्हणून इथं प्रसिद्ध आहे. मंदिरावर असलेली आकर्षक अशी रोषणाई. यात्रा संपल्यामुळे बराचसा लोकांची इथं तशीसुद्धा गर्दी होतीच. मित्रांनो, फार असं सुंदर अशी आमची यात्रा इथं हे भरते. जाता जाता आमच्या गाडीचा थोडा पंक्चर झाल्यामुळे प्रॉब्लेम झाला. सोबत आम्ही बोलेरो पिकअपच्या सहाय्याने कुमगाव इथल्या भाऊंच्या पंचर दुकानापर्यंत पोहोचलो. इथं पंचर जोडण्यासाठी सागर, मी आणि सोनू तिघेजणं प्रयत्नरत होतो. पंचर जोडून पुढे आम्ही नांदुराकरता निघालो. थोडंसं दुपारी झालेल्या वाराउदानाविषयी यात्रेतल्या, त्यामुळे आम्ही थोडं रात्री पोहोचलो.